राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेचे नवनियुक्त अध्यक्ष राजेंद्र जैन यांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस भंडारा जिल्ह्यातील मोहाडी येथे राष्ट्रवादी काँग्रेस जनसंपर्क कार्यालयात केक कापून मोहाडी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने दिनांक बावीस जुलै रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान साजरा करण्यात आला. तसेच यावेळी माजी आमदार राजेंद्र जैन यांची नुकतीच गोंदिया जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार राजू कारेमोरे, भाजपचे माजी भंडारा जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुधे, माजी खासदार मधुकर कुकडे, मध्यवर्ती बँक भंडारा जिल्हाध्यक्ष सुनील फुंडे, वरिष्ठ नेते देवेंद्र चौबे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती भाऊराव तुमसरे, सरिता फुंडे, तालुका अध्यक्ष सदाशिव ढेंगे, जिल्हा परिषद सभापती नरेश ईश्वरकर, आनंद मलेवार, अनिता नलगुपुलवार, कॉम्रेड माधव बांते, मोहाडी पंचायत समिती सभापती जगदीश शेंडे, माजी सभापती रितेश वासनिक, रीता हलमारे, मनीषा गायधने, जिल्हा परिषद सदस्य महादेव पचघरे, युवक अध्यक्ष रोहित बुर्डे, पंचायत समिती सदस्य प्रीती शेंडे आणि अनेक मान्यवर तसेच पदाधिकारी, कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.